धन्यवाद.
आणि दुसरं बी बोलायचं, कारण हे गाड्या पकडा पकडीचं चाललंय, त्याच्यासाठी चाललंय.
सांगा सांगा. बरं बरं.
गाड्या पकडतात आता गाभण माल आम्ही घेतो.
बर.
हे आता म्हणजे माझ्या नाही कधी पकडले, पण हे आज चाललंय व्यापाऱ्यांचं. आता कसं आहे, फुकट माल घेतय का माल?
बरोबर आहे.
विकतच घेते, पैसे देऊनच घेते ना.
बरोबर.
शेतकऱ्याचा माल तरी शेतकरी फुकट नाही देत, पण ही रस्त्याने जे पोर म्हणजे अडचण देतात हे कशासाठी?
देत नाही, बरोबर. हा. म्हणजे काय
त्यांनी पकडू द्या, खाटा बिटा माल असल्यावर समजा पकडणार का गाड्या?
हा, म्हणजे गाभणला पण तुम्हाला त्रास होतोय.
गाभणला बी त्रास देतात ना.
बरं बरं बरं.
असं होऊ नये माझं, म्हणजे म्हणणं आहे.
बरं बरं बरोबर आहे.
त्रास देऊ नये. हा बाबा तुम्हाला आहे ना खटकाचा माल पकडते समजा खाटा.
हम्म. तुमची कधी पकडली आहे गाडी?
पकडली होती माझी कराटे पाटी होती.
मग काय अडचण नाही ना?
अडचण आली ना, पैसे मागत होती ती.
कसे? नाही नाही, म्हणजे तसा माल नव्हता ना तुमच्याकडं?
नव्हता नव्हता सगळा, म्हणजे मी तसला मालच घेत नाही.
मग काय एवढे काढ. हा, मग ते आपल्याकडे नाही म्हणलो कर नाही त्याला डर कशाला, त्यांचं काम त्यांना करू दे की, त्यात काय.
हा डर नाही, बरोबर आहे ना. मग मी दिलत ना पोलीस स्टेशनला NC नोंदवली होती.
नाही नाही, तुमचं बरोबर आहे ताई, पण जर समजा ते एक चांगलं काम करत असतील तर त्यांना उलट आपण सहकार्य केलं पाहिजे.
हा
बाबा ये तू बघ, तुमचं काय असेल ते चेक करा, माझ्याकडे तसा काय माल नाही.
हा नाही बरोबर आहे की, मग तसं म्हणतो की मग तसं गाभण असल्यावर नाही अडचण काय.
हा, मग त्यामुळं त्यात तुम्ही काय एवढं म्हणजे त्रास देतील असं काय नाही, ते पण एक चांगलं सामाजिक कार्य करतायत.
हा नाही आहे, सामाजिक कार्य आहे, पण कसं होतंय त्रास बी होतोय ना.
हम्म.
समजा रात्रीचा आता दादागिरी करतोय, पेलेले असतात.
हा, नाही बरोबर आहे, तुमचा मुद्दाही बरोबर आहे.
नाही नाही आताच गाड्या न्या, इथं बाजारात यायची तळतळ असती.
हा हा, हा.
परत त्यांनी तिथं टाइमपास करायचा, 2-3 तास घालवतातच ती, इकडं चला आणि तिकडं चला, आणि परत त्यांच्याकडे पुरावा बी नसतो की बाबा बजरंग दलाचीच आहेत म्हणून.
बरोबर. हम्म. हा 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 हा.
आता हे बजरंग दलाचच चाललंय सगळं, बजरंग दलावालीच लय त्रास देते.
त्रास देतात म्हणून नका, त्यांचं काम ते करतायत, परंतु त्यांच्या नावाखाली जर दुसरे कोण त्रास देत असतील तर ते चुकीचं आहे.
बरोबर आहे, पण अहो हा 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 देतातच देतातच, म्हणजे सगळीच काय बजरंग दलाची आहेत का?
हा हा.
काही पोरं बी त्याच्या मागे आहेत ना अडचणी देणारे.
बरं बरं बरं. हा हा.
माझं तेच म्हणणं आहे की कसं आहे, गाभण जत्राबाला त्रास देऊ नये तुम्ही.
बरोबर बरोबर. गाभण किंवा चांगले असेल तर हे करू.
हा चांगले असेल किंवा येलेली आहे सहसा आहे ना.
पण आता ताई तुम्हाला सांगू का, त्यांचं पण काय चुकत नाही, बऱ्याच भागात काय होत चाललंय तर असं मोठ्या ह्याला.
नाही आहे आहे ते आहे. तसं माझं म्हणणं नाही की तुम्ही हे करू नका, पण करा, पण ते हा चौकशी व्यवस्थित बाबा.
हा हा. ते एक आपली फक्त चौकशी करतायत, ते पैसे मागणं किंवा हे करणं चुकीचं आहे, तुमचं म्हणणं ते पण बरोबर आहे.
हा ते कसे मग 5,000 द्या, 10,000 द्या, मग सोडतो गाया.
हम्म हम्म हम्म. हा हा.
ही दादागिरी झाली त्यांची.
हा, नाही हे चुकीचं आहे, पैसे मागणं चुकीचं आहे.
हा पैसे मागतात.
हा हा.
पैसे कसं आहे, तुम्ही न्या बाबा गाया न्या, तपसा, डॉक्टर बोलवा, तपसून घ्या.
हम्म. बरोबर आहे.
काय व्यापारी बी सगळी काय असं खटामाल घेत नाही, त्यांना बी म्हणजे पैसे द्यायचे असतात.
बरोबर आहे. हा हा हा.
कोणचाच माल काय फुकाट येत नाही काय, त्याच्यामुळं मग सहसा तर व्यापारी घेतच नाही खटामाल दुधावर ह्याच्यावर.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा. नाही पण करूच नाही तसला व्यवसाय.
म्हणजे कसं, आणि गिराईक शेतकऱ्याचं म्हणजे जास्त करून दुधावर किंवा यायला झालेल्या गायांनाच आहे खाटा माल.
दुधावर. बरोबर आहे, बरोबर.
फक्त कोण ही कटिंगवालीच घेतात, दुसरं कोण घेत नाही.
बरोबर.
ते माझं म्हणणं आहे, फक्त त्यांनी त्यांचं कार्य केलं पाहिजे, पण कशा पद्धतीने केलं पाहिजे की बाबा ही वस्तू कशी आहे त्यांनी चौकशी केली पाहिजे.
हा हा हा. म्हणजे त्या नावाखाली त्रास दिला नाही पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा तीच ना.
ठीक आहे, तर बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर या ताईंचं म्हणणं आहे की जर का रात्र इंदारचा आता समजा सांगोल्याचा बाजार रविवारी असतो, त्यासाठी हा लांबून येत असतात, तर अडचण जी त्यांच्या त्यांनी फक्त मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता आम्ही तर सासवडवरनं येतोय.